नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे श्रुती शिवराज संगवार. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. या पुस्तकाचे नाव आहे धीराचे धनवान बना. या पुस्तकाची किंमत आहे 125 रुपये. आणि या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की धीर कसा धरायचा आणि हे पण आणि त्याची पण माहिती दिलेली आहे की संतुलित जीवन शिकण्यासाठी आपल्याला काय करावे लागते व आपल्याला का ते शिकावे लागते. तर मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर आपण बघूया. पहिला तो माणूस की त्याला खूप जीवनामध्ये समस्या येत असतात, पण त्याला काही उपयोग नसतो, कारण की तो जोही काम करायला जातो त्याला तिथे काही ना काही अडचण तर येतेच, हे तर निश्चितच आहे. परंतु त्याला संगीत, जीवन संगीत त्याला शिकण्यासाठी खूपच इच्छा असते. दुसरा तो माणूस त्याला काही अडचणी पण नाहीत, परंतु समाधान पण नाही, समाधानही नाही. आणि तिसऱ्या प्रकारचा जो माणूस की त्याला तो आधीचाच संतुलित जीवन शिकलेला आहे आणि त्याला खूप त्याच्याबद्दल माहिती आहे. तर असे या पुस्तकात सांगितलेले आहे. धन्यवाद.